नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं की इंजिनिअरिंगचा आता फक्त एकच cap round राहिलेला आहे, तो आहे आता अठ्ठावीस तारखेला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला इंजिनिअरिंगचा cap round आहे. तर बरेच विद्यार्थी काय विचारत आहेत की आता आमचा नंबर लागलेला नाही आहे cap round one two three किंवा आम्ही बेटरमेंट ऑप्शन निवडलेला आहे, तर आम्ही काय करावे? तर त्या विद्यार्थ्यांसाठी मी important update या ठिकाणी सांगणार आहे. लास्ट Chance आहे विद्यार्थी मित्रांनो, जर ह्यावेळेस जर तुम्हाला कॉलेज अलाउड झालं नाही तर तुमचं संपूर्ण जे वर्ष आहे ते वायाला जातं. स्पॉट राऊंडला बरेच विद्यार्थी विचारतात की कॉलेज अलाउड होईल का, तर स्पॉट राऊंडला कॉलेज सहजासहजी अलाउड होत नाही. ठीक आहे, सहजासहजी अलाउड होत नाही. आणि त्याचबरोबर बरेच विद्यार्थ्यांच्या पालकांचे मेसेज येतात की आम्हाला बेटरमेंट केलेलं आहे, चांगलं कॉलेज मिळू शकतं का? तर ह्या व्हिडिओत हे संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून डिग्रीपर्यंतचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती मिळत राहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मी तुम ती असते की तुमची कॉलेज लिस्ट, फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी स्टुडंट पास असतील किंवा इंजिनिअरिंगचे, इंजिनिअरिंगचा एक राऊंड राहिला, फार्मसीचा अजून स्टार्ट होणार आहे. फार्मसीच्या विद्यार्थ्यांना देखील सांगतो, लवकरात लवकर कॉलेज लिस्ट फर्स्ट राऊंडची बनवून तयार ठेवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्याला मेसेज करा, पी सी एम किंवा पी सी बी ग्रुप तुमचा जो असेल तो, आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड केली जाईल आमच्या टीममार्फत. ती कॉलेज लिस्ट तुम्हाला त्यामध्ये कॉलेजची नेम, कॉलेजचा कट ऑफ, कॉलेजचं लोकेशन, कॉलेज कोड, संपूर्ण माहिती त्या लिस्टमध्ये, त्याचबरोबर फ्री काउन्सिलिंग ग्रुपला देखील ॲड केलं जाईल. आता ही बातमी इंजिनिअरिंगसाठी देखील होती, इंजिनिअरिंगला देखील असंच करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनला नंबर आहे, त्या नंबरला मेसेज करायचा आहे आणि त्या नंबरला मेसेज केल्यानंतर तुम्हाला कॉलेज लिस्ट पाहिजे आहे असं मेसेज करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आमची टीम कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड करेल, त्याचबरोबर फ्री काउन्सिलिंग ग्रुपची देखील लिंक पाठवेल. कॉलेज लिस्ट कशी मिळवायची आमची टीम तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी सांगणार आहे. लवकर जा, इंजिनिअरिंगचा लास्ट Chance आहे, एक कॉलेज लिस्टसाठी तुम्ही गमावू नका, लवकर जा, मेसेज करा कॉलेज लिस्टसाठी. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला अजूनही बरेच विद्यार्थ्यांना फार्मसीचे डाऊट्स असतात, तर फार्मसीचे देखील आपण कॉलेज लिस्ट देत असतो, तर फार्मसीची कॉलेज लिस्ट देखील द्यायला चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना घ्यायची असेल त्यांनी मेसेज करा खाली दिलेल्या नंबरवर, फक्त तुमचा ग्रुप पाठवायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे काय तर कट ऑफ काय असतं. पहा कट ऑफ कशी हे करायचे, म्हणजे तुमचा नंबर लागेल की नाही हे कसं समजायचं. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फर्स्ट सेकंड थर्ड या तिन्ही राऊंडला नंबर लागला नाही, का नाही लागला तर तुमची कॉलेज लिस्ट व्यवस्थित नव्हती, कॉलेजचा प्रेफरन्स व्यवस्थित नव्हता. तर कॉलेज लिस्ट बनवायची कशी, तर आपण जी कॉलेज लिस्ट देणार आहोत त्या ती लिस्ट शॉर्ट हँडसाठी तुम्हाला प्रेफरन्स म्हणून आहे, त्या लिस्टमधून तुम्हाला कॉलेज उचलायचे आहेत. कॉलेज उचलल्यानंतर म्हणजे तुमच्या पर्सेंटेज त्या ठिकाणी समोर लिहिलेले असतील तेवढ्या पर्सेंटेजच्या रेंजचे तुम्हाला कॉलेज उचलायचे आहेत आणि तुमची सेपरेट एक कागदावरती लिस्ट तयार करायची आहे. ती लिस्ट अशी तयार करायची की तुम्हाला आवडतं कॉलेज एक नंबर, त्यानंतर खाली असे ब्रँच वेगवेगळ्या, जी आवडती ब्रँच आहे ती एक नंबर किंवा अन्य ब्रांच जे आहेत ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या तयार करायच्या आणि असे तयार करून तुम्हाला काय करायचे आहे, व्यवस्थित दहा ते पंधरा, आता शेवटचा राऊंड आहे, एक तीस ते पस्तीस कॉलेजच्या प्लस टाका तुम्ही. आपली कॉलेज लिस्टमध्ये तीनशे प्लस कॉलेजेस आहे, हे कॉलेजेस सगळे टाका, काय हरकत नाही. तीनशेचं लिमिट असतं, टेन्शन घ्यायचं कारण नाही. तुम्हाला जेवढे कॉलेज टाकायचे तेवढे तुम्ही टाकू शकता बिनधास्तपणे. तर लिस्टमध्ये तुम्ही शॉर्ट हँड लिस्ट करून तुम्ही तुमची लिस्ट बनवल्यानंतर ते अपलोड करायचे. अपलोड करा केल्यानंतर जे कॉलेज आलेत तेच पाहायचे आहेत त्या ठिकाणं, ज्याने फॉर्म भरला आहे त्याच्या त्या ठिकाणं पाहायचे आहेत की त्याने बरोबर कॉलेज टाकले की नाही. जर त्याने चुकीचे कॉलेज टाकले असतील तर त्या ठिकाणं लगेच तुम्ही कन्फर्म करू नका फॉर्म, त्याला म्हणा आमची कॉलेजचा प्रेफरन्स चुकलेला आहे, तो दुरुस्त करून दे. हा मोठा स्कॅम होता विद्यार्थ्यांसोबत, हा मोठा मुद्दा होता. ठीक आहे, आता तीन तिसरा नंबरचा मुद्दा. आता पहिला मुद्दा झालेला आहे कॉलेज तुम्हाला लागत का नव्हतं, कॉलेज लिस्ट प परफॉर्मन्स प्रेफरन्स बरोबर नव्हता. ठीक आहे, त्यानंतर तुमचं स्कॅम होत होतं तुमच्यासोबत, बऱ्याच जणांचे पालकांचे कॉल आले. आता विषय आहे की बऱ्याच जणांनी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला शॉर्ट हँड लिस्ट घेतली नव्हती आणि त्यांना कॉलेजचे नावसुद्धा माहीत नव्हते. तर अशा पालकांचे देखील कॉल आले, आम्ही काय करावे आता. तर त्यांना मी कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड केलेलं आहे. तिसऱ्या तिसऱ्या राऊंडच्या पालकांना ज्यांना मी कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड प्रोव्हाइड केली होती त्या विद्यार्थ्यांचे टॉपच्या कॉलेजला नंबर लागलेला आहे. त्याचा प्रूफ मी व्हिडिओ दाखवलेला आहे. प्रूफ व्हिडिओ मी तुम्हाला मा आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलवरती upload केलेला आहे. पाहायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या ठिकाणी देखील पाहू शकता. आणि अजून लवकर जा आणि Chance मिस करू नका. डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर नंबर आहे आणि त्या कॉलेज लिस्टला तुम्ही या ठिकाणी मेसेज करा आणि घेऊन टाका. जास्त काही प्राईज नाही, त्या ठिकाणी तुम्हाला सांगून देतील आपले काउन्सलर, काउन्सिलिंगवाले जी टीम आहे ती सांगून देईल. जास्त प्राईज नसते त्या कॉलेज लिस्टची, एकदम कमी प्राईजमध्ये आहे ती कॉलेज लिस्ट. आणि त्यामध्ये फ्री काउन्सिलिंग ग्रुपला देखील ॲड केलं जातं. तुमची काही समस्या असतील तर त्या तुम्ही काउन्सिलरला विचारू शकता, ते काउन्सिलर तुम्हाला चोवीस तास सपोर्ट देत असतात. त्यामुळे काय अडचण टे टेन्शन घ्यायची गरज नाही. ठीक आहे, फार्मसी असेल किंवा इंजिनियर असेल आणि अन्य ॲग्रिकल्चर वगैरे त्या विद्यार्थ्यांनी देखील मेसेज केला तरी काय हरकत नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करू नका. भेटा पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.